असं करा, असं करा. नमस्कार मंडळी, हा खास गोड छोटासा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. हा व्हिडिओ बघून तुमच्या आनंदामध्ये आणखीनच भर पडेल या चिमुकल्यांचं हसू बघून. तर विषय असा आहे की आशाताई यांना, आशाताईंचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती केलेला आहे, नसेल बघितला तर नक्कीच बघा. आशाताईंनी वर्ल्ड रेकॉर्डसाठी जे पाचशे स्वेटर विणले होते त्यातले शंभर स्वेटर ते त्यांच्या आईंच्या स्मरणार्थ लहान मुलांना गिफ्ट करणार होते. तर या सगळ्यामध्ये आम्हाला मदत केली ती म्हणजे रोटरी क्लब ऑफ बेलगाम दर्पणतर्फे रुपाली जनाज ताई यांनी. रुपाली ताई यांनी बेळगाव येथील मन्नूर हे गाव दत्तक घेतलेलं आहे. So Rotary Club of Belgaum यांची टीम आणि आशाताई, मी आणि आशाताईंची क्लासची टीम पोहोचली मन्नूर या गावामध्ये आणि आम्ही खूप धमाल केली. हा आमचा दिवस आणखीन खूप आनंदी गेला, कारण की या छोट्या छोट्याशा मुलांच्या चेहऱ्यावर आम्ही आनंद पाहिला. सर्वात आधी मुलं घाबरली होती बरं का, पण जस जसं त्यांना रंगीत छान सुंदर अशी विणलेली स्वेटर्स दिसले, चॉकलेट बिस्किट खाऊ दिसलं, सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावर एक आनंद होता. आणि आम्ही गेल्यावर घाबरलेली मुलं आम्ही येताना आम्हाला थांबा म्हणून रिक्वेस्ट करायला लागली. आणि हा असा छान दिवस आम्ही सर्वांसोबत घालवला, आम्हाला खूप मजा आली. हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हा सगळ्यांना आणखीन आणखीन जास्त आनंद होणार आहे. आणि मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, पण आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका.
सगळ्यांनी गाणं म्हणू. माझे नाव आरुष अनिल कडोलकर, हे पिता बालवाडी, राज कर्नाटक, देश भारत, एशिया खंड. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकरानी पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकरानी पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लोक लोक बघता चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. अथर्व संतोष नायक.
शाळा आवडते तुला?
कवी लक्ष्मण कदम, राहणार मोती बागनी, मन्नूर, तालुका जिल्हा राजम, राज कर्नाटक, देश भारत, खंड.
चांगलं.
नक्की बघा, खूप आवडेल तुम्हाला. ताईंनी विणलेली असंख्य प्रकारची स्वेटर्स इथे आहेत. अगदी चिमुकल्या लहान बाळापासून ते पाच सहा वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी हे स्वेटर्स होते. ताई आणि त्यांच्या टीमने जी मुलं ज्या वयाची आहेत त्याप्रमाणे स्वेटर्स त्यांना स्वतःहून घातले आणि मुलं खरंच खूप खुश झाली. सगळी आपापल्या एकमेकांच्या स्वेटरकडे बघायला लागली. माझा रंग कोणता, तुझा रंग कोणता, अशा त्यांच्यामध्ये गप्पा रंगायला लागल्या आणि आम्ही सगळे खूप खुश झालो त्यांना बघून.
कसं वाटलं स्वेटर? कुणी दिलंय? आशा ताई. बाय बाय करा, बाय बाय. जाऊ आम्ही, जाऊ आम्ही की थांबू? का आम्ही जाऊ? तू येणार आमच्या बरोबर का रे? चल मग जाऊया पोहायला. Bye bye. छान अभ्यास करायचा काय? हो हो, येऊ ना आम्ही परत. भेटू भेटू नक्की. हा.
मंडळी, तुम्हा सर्वांना व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ बघून तुमच्याही चेहऱ्यावर नक्कीच आनंद येईल. चला तर मग मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.